आज आपण इयत्ता सहावीचा पाठ सतरावा दुखणं बोटभर पाहणार आहोत. या पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर चित्रा सोहनी. जन्म एकोणीसशे पंचावन्न, निवृत्त प्राध्यापिका व लेखिका. भाषा मुलांची शैक्षणिक मानसशास्त्र, भाषिक कौशल्य, अध्यापनाची प्रतिमाने इत्यादी पुस्तकांचे लेखन लेखिकेने केलेले आहे. आकाशवाणीच्या शैक्षणिक कार्यक्रमात सहभाग, दूरदर्शनवरील शैक्षणिक कार्यक्रमांसाठी पटकथा लेखन, विविध नियतकालिकातून शैक्षणिक लेखन. तर असा हा अल्पसा परिचय लेखिकेचा आपण पाहिलेला आहे. तर आता पाठाचा परिचय बघू आपण. बोटभर हा शब्द अगदी क्षुल्लक या अर्थी वापरला जातो, पण याच बोटभर दुखण्याने लेखिका किती आणि कशा हैराण होतात याचे मजेशीर वर्णन या पाठात आले आहे. बोट आणि हात या शरीराच्या अवयवांवर अनेक शब्दसमूह, वाक्यप्रचार, शब्दांच्या छटा, गमती, शाब्दिक विनोद यामुळे या पाठाला आलेली रंगत आनंद देऊन जाते. तर बोटभर हा शब्द काय आहे? अगदी क्षुल्लक म्हणजे अगदी छोटंसं कारण यासाठी वापरला जाणारा हा शब्द आहे. तर लेखिकेच्या बोटाला दुखापत झाल्यामुळे त्या कशा हैराण झाल्या याचे मजेशीर वर्णन या पाठात आलेले आहे. विशेषतः बोट व हात या शारीरिक अवयवांचे वाक्प्रचार, म्हणी व शाब्दिक विनोद वापरून लेखिकेने या पाठात धमाल उडवून दिली आहे. तर त्याआधी पाठ सुरुवात करण्याआधी आपण या चित्राचा अभ्यास करूया. पहा, या चित्रात मुलाच्या हाताला प्लास्टर लागलेला आहे आणि तो हात गळ्यात अडकवलेला आहे. तर याच्यावरून तुम्हाला तुम्हाला जशी सुचतात तशी उत्तरं तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहेत. या मुलाची अवस्था कशी, या मुलाची अवस्था अशी का झाली असेल विचार करा. या मुलाची अशी अवस्था होण्यामागची कारणे सांगा, चर्चा करा. म्हणजे ही अवस्था त्याची कशी झाली असेल याचा विचार तुम्ही तुमच्या पद्धतीनं करून त्याचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. त्याची कारणंही तुम्हाला लिहायची आहेत. दुसरा प्रश्न आहे, तुमच्या हाताला जखम झाली तर रोजची कामे तुम्ही कशी कराल? तर ह्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत तुमच्या मनानं. चला तर मग आता पाठाला सुरुवात करूया. बरेच दिवसात कोणाची खुशाली कळली नसली की बोटभर चिठ्ठीसुद्धा का नाही पाठवली असे म्हणतात. आमच्या वाड्यातल्या एक बाई भावजईनं मला बोटभर चिंधीसुद्धा दिली नाही हो अशी तक्रार करायच्या. आता दहा हात साडीही नीट न पुरणाऱ्या बाई बोटभर चिंधीचं काय करणार होत्या असं आम्हाला वाटे.
तर बऱ्याच दिवसामध्ये कोणी काही आपली खुशाली नाही कळवलं तर आपली म्हणतो आपण पद्धत की बोटभर चिठ्ठीसुद्धा का बरं नाही पाठवली, म्हणजे साधी विचारपूससुद्धा त्या पाहुण्यांनी केलेली नाही. आमच्या वाड्यातल्या एक बाई, म्हणजे याचं उदाहरण देताना लेखिका काय म्हणतात की लेखिकेच्या वाड्यामध्ये एक बाई राहत होत्या, त्या अतिशय जाड होत्या आणि त्यांना सारखं तक्रार असायची की भाऊजाईनं मला बोटभर चिंदीसुद्धा दिली नाही. तक्रार म्हणजे काय, सारखं तिच्याबद्दल काहीही सूर उमटवायच्या, तक्रार करायच्या. तर या ठिकाणी त्या म्हणतायत की दहा हात साडीही नीट न पुरणाऱ्या बाई बोटभर चिंदीचं काय करणार होत्या असं आम्हाला वाटे. म्हणजे उगाचच कुणालाही नावं ठेवलं जात असे, या अर्थानंही बोटभर हा शब्द वापरला जातो ह्या इथं लेखिका सांगतात. सांगायचा मतितार्थ असा की बोटभर हा शब्द बोटभर हा शब्द अगदी छोटंसं क्षुल्लक अशा अर्थी वापरला जातो, पण माझ्या बोटभर दुखण्यानं मला कसं हैराण केलं त्याची ही हातभर कहाणी आहे. मथितार्थ म्हणजे काय? सारांश, निष्कर्ष किंवा महत्त्वाचा मुद्दा. तर क्षुल्लक, बोटभर हा शब्द क्षुल्लक अर्थी वापरला जातो. तर क्षुल्लक म्हणजे काय? मामूली. तर लेखिकेच्या बोटभर दुखण्यानं लेखिकेला कसं हैराण केलं त्याची हातभर कहाणी या ठिकाणी लेखिकेनं सांगितलेली आहे. बघा इथं चित्रामध्ये बघा इथं चित्रामध्ये उकळामध्ये गुळ कुटत असलेलं दिसतंय आणि गुळ कुटताना लेखिकेच्या हाताला लागले ते बोटाला लागलेलं बँडेज पट्टी आहे आणि त्या चर्चा करत आहेत. तर त्या काय सांगत असतील ते आता इथं सांगितलेलं आहे. बघा पाठामध्ये कुठला तरी कडक गूळ बत्त्यानं ठेचताना आणि त्याबरोबर इकडच्या तिकडच्या गप्पा करताना एक घाव उजव्या बो हाताच्या बोटाच्या वर्मी बसला. तो घाव वर्मी बसला याचं मर्मज्ञान उशिराच झालं. घाव बसताना वेदना होऊन मी बोट तोंडात घातलं, पण तू डावखुरी नसताना उजव्या हाताचं बोट कसं दुखावलं म्हणून इतरांनी आश्चर्याने तोंडात बोटं घातली. नंतर बोटावर तीन महिने चाललेला खर्च, वेळ, वायफळ चर्चा यामुळे दुखऱ्या बोटासकट हात कपाळाला लावायची माझ्यावर वेळ आली. म्हणजे गुळ कुट खलबत्त्यात बत्त्यानं ठेचताना लेखिकेच्या हाताला लागला. कोणत्या हाताला? उजव्या हाताच्या बोटाच्या वर्मी बसला तो घाव. घाव म्हणजे काय? आघात. तर हा घाव बसलेला याचं मर्मज्ञान लेखिकेला उशिराच झालं. तर मर्मज्ञान म्हणजे काय? मूळ ज्ञान. ते ठेचताना कुटताना लेखिकेला ते लक्षात आलं नाही, कारण त्यांचं लक्ष इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यात होतं, त्यामुळं उजव्या हाताच्या बोटाला ते लागलं. थोड्याशा वेदना झाल्या म्हणून तोंडात बोट घातलं लेखिकेनं, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. उलट हाताला तुझ्या कसं लागलं उजव्या म्हणून सगळेजण विचारू लागले की तू डाव्या हातानं काम करत असते तर उजव्या हाताला कसं लागलं, असं सगळेजण विचारू लागले आणि आश्चर्यानं तोंडात बोटं घातली त्यांनी. म्हणजे काय झालं, आश्चर्याने तोंडात बोटं घातली म्हणजे अतिशय सगळ्यांना नवल वाटलं. आणि तो घाव वर्मी बसला म्हणजे काय, केंद्रस्थानी त्याचा फटका बसला, म्हणजे त्याची जाणीव थोडंसं उशिरा झाली. तर नुसतं तो हाताला घाव लागला म्हणून लेखिका हैराण झाली का, तर नाही. नंतर बोटावर तीन महिने चाललेला खर्च, वेळ, वायफळ चर्चा यामुळे दुखऱ्या बोटासकट हात कपाळाला लावायची वेळ लेखिकेवर आली. म्हणजे लोक येऊ लागले आणि नुसते सल्ले देऊन चालले, त्यामुळे हात कपाळाला लावावा लागला. म्हणजे काय, हताश झाल्या लेखिका. बघा, सुरुवात सुरुवातीला बोट ठसठसायला लागल्यावर मला एका जाहिरातीची आठवण झाली. मलम मलिये काम पे चलिये. मी बोटावर मलम लावले पण कामासाठी ते मुळीसुद्धा नाही वळले. मी बोटाकडे दुर्लक्ष केल्याचा बेट्याला राग आला असणार, त्यामुळे ते मानी माणसाप्रमाणे ताटलं. आता या बेट्या बे बोटाचा ताठा कमी करावा म्हणून बुडत्याला काडीचा आधार यानुसार मी वागायचं ठरवलं. आहो म्हणजे गरम पाण्यानं शेकून पाहिलं होतं, पण छे, मोडेन पण वाकणार नाही असा मराठी बाणा दाखवला त्यानं. शिवाय रागानं हुप्प होऊन फुगून बसलं आणि हे टम्म झालं बोट. त्याही स्थितीत जरा मस्का मारून पाहावा म्हणून तेल मालिश केलं, पण वो टस से मस नहीं हुआ. म्हणजे आता आपल्याला बऱ्याचदा सवय असते की हाताला काही लागलं तर घरच्या घरी आपण उपाय करतो. तसे उपाय लेखिकेने केले. की टी व्हीवरच्या जाहिरातीमध्ये एक मलम पाहिलं होतं, ते मलम बघितलं आणि ते त्यांनी आपल्या बोटावर लावलं, पण ते बोट नीट झालं का नाही, उलट ते ताटलं. आणि त्याचा ताटा कमी करावा म्हणून काय केलं लेखिकेनं की गरम पाण्यानं शेकून पाहिलं, पण तरीही त्या बोटाची सूज कमी झालेली नाही. आणि शेवटी ते फुगून बसलं आणि हे टम्म झालं की त्या स्थितीत मस्का मारावा. मस्का मारावा म्हणजे काय, कोणीतरी म्हणलं की मालिश करून बघ कमी होतंय, पण मालिश करूनही ते बोट नीट झालेलं नाही.
शेवटी हा नाद सोड, डॉक्टरांचा फोन जोड असा भाच्याचा उपदेश शिरोधार्य मानून मी डॉक्टरांचा फोन केला डॉक्टरांना फोन केला. तपासल्याशिवाय कसं कळेल, त्यांनी प्रश्न केला. मग दवाखाना गाठला. तिथेही गर्दी. कुणाचा पाय प्लास्टरमध्ये, कुणी कुबड्याधारी, कुणाचे हात गळ्यात, म्हणजे स्वतःचे हात स्वतःच्या गळ्यात. असल्या अलौकिक अवस्थेतले एक एक जण पाहिल्यावर पोटात गोळा आला. इथून पळ काढावा असं वाटत होतं. आमच्या त्या बाणेदार बोटात आता असंख्य बाण घुसल्याच्या वेदना होत होत्या. त्यामुळे डॉक्टरांना भेटणं भागच होतं. हाडबीड तुटलं नसेल ना, अशी भीती वाटत होतीच. शेवटी भाच्यानं योग्य सल्ला दिला की आता हे सगळे घरगुती उपाय सोड आणि डॉक्टरांकडे जा. आणि भाच्याचा उपदेश शिरोधार्य मानून म्हणजे अग्रक्रम दिला त्या उपदेशाला आणि ते डॉक्टराकडे गेल्या. तर दवाखान्यात गेल्यावर त्यांना काय दिसलं चित्र, की कुणी कुबड्या हातात घेऊन बसले, कुणाचे पाय प्लास्टरमध्ये, कुणाचे हात गळ्यात, असल्या अलौकिक अवस्थेतले लोक तिला दिसले. म्हणजे विलक्षण अजब असे लोक त्यांना दिसले आणि ते सगळं वातावरण पाहून त्यांना तिथून पळून जावंसं वाटलं. पण नंतर विचार आला की हाडबीड तुटलं तर काय करावं, या विचारानं लेखिका तशीच दवाखान्यामध्ये बसून राहिल्या. मग त्या चिमुकल्या बोटाची नुसती तपासणी क्ष-किरणांनी फोटो वगैरे झाल्यावर डॉक्टरांनी हसत सांगितलं, काही नाही, घाबरू नका, प्लास्टरसुद्धा नकोय, नुसतं स्ट्रॅपिंग करायचंय. डॉक्टरांच्या मिठास बोलण्यामुळे मन अगदी हलकं झालं. मनावरचा ताण उतरला. पण थोड्याच वेळात भ्रमनिरास झाला. त्या स्ट्रॅपिंग नामक प्रकारात ते एकच बोट काय, आजूबाजूची दोन बोटंही ताणून बांधून वर हातही गळ्यात अडकवला. त्यामुळे जड हातानं आणि पर्स हलकी झाल्यामुळे जड अंतकरणानं घरी परतले. डॉक्टरला दाखवले लेखिका आणि डॉक्टर काय म्हणले, काही नाही, प्लास्टर ते काहीच करायची गरज नाही, फक्त आपण स्ट्रॅपिंग करू. प्लास्टर म्हणजे काय, मुरगळल्यावर बांधायची जाड मलमपट्टी, तर ते करायची गरज नाही, आपण काय करू, नुसतं स्ट्रॅपिंग करू. स्ट्रॅपिंग म्हणजे काय, रॅपिंग, जप जखम गुंडाळून ठेवणे, म्हणजे जखमेला कोणतीही दुसरी अजून इजा होऊ नये म्हणून ती गुंडाळून ठेवण्याचं काम डॉक्टरांनी केलं. त्यांना स्ट्रॅपिंग म्हणजे काय, काहीतरी छोटीशी पट्टी लावतील आणि बसतील असं वाटलं, पण झालं काय नेमकं उलटं झालं की त्या बोटाच्या बाजूचे दोन्ही बोटं पट्टीनं बांधून त्या हात त्यांच्या गळ्यात अडकवण्यात आला. आणि मग मात्र जड अंतकरणानं जड हातानं लेखिका घरी गेल्या, कारण पर्स त्यांची सगळी हलकी झाली होती, म्हणजे पैसे भरपूर खर्च झालेले होते.
आता शब्दशः हात बांधलेल्या अवस्थेत, त्यामुळे कामावर रजा टाकून घरी बसले. आपण उगाच डावं उजवं काही म्हणायला नको असा सुज्ञ विचार करून डाव्या हातानं कामं सुरू केली. पण डाव पण हा डावा हात कामाच्या बाबतीत अम अंमळ डावाच निघाला. विंचरणं, पकडणं, ढवळणं, शिवणं काहीही नीट जमेना. शेवटी हात चोळत गप्प बसावं लागलं. कळ लागल्यामुळे आणि बोटं वळवायची नसल्यामुळे मी आपली नुसतीच कळवळायची. दिवसभरात पाच सहा प्रकारच्या गोळ्याही घ्यायला दिल्या होत्या डॉक्टरांनी. आता पोटात गेलेल्या या गोळ्यांना बोटं बरं करायचं की पोट हे कसं काय समजत असावं अशी माझी बालपणापासूनची बाळबोध शंका आहे. पण ती विचारायचं धाडस होत नाही. त्यामुळे अवसान गोळा करून गोळ्या गिळंकृत केल्या. म्हणजे पोटात गोळी गेले की बोट कसं कमी होईल असं लहानपणापासून मला वाटायचं, आणि पण गोळ्याच्या किमती बघून लेखिकेनं त्या गोळ्या खायला सुरुवात केल्या. बोटं नुसती घट्ट गुंडाळली होती तरी रॅपिंग असा सोपा शब्द सोडून स्ट्रॅपिंग असा जड शब्द का वापरतात हे डॉक्टरच जाणे. स्ट्रॅपिंग निघाल्यावरही सगळं लगेच आलबेलं झालं नाहीच. आणखी थोड्या गोळ्यांची फैर झडली आणि चेंडू वळवण्या वळण्याचा व्यायाम सांगितला. बच्चों का खेल असं वाटून मी दुर्लक्ष केलं तर पुढच्या भेटीत बोट न वळण्याचं कारण म्हणून या टाळलेल्या व्यायामावरच डॉक्टरांनी बोट ठेवलं. मग काय, चेंडू वळणं, कागदाचे घट्ट बोळे करणं असले व्यायाम सुरू. रजा संपून कामावर गेले, पण बोटामुळं कामाचा बट्ट्याबोळच. गोळ्या खाल्ल्या आणि नंतर दवाखान्यात लेखिका गेल्या, थोडंसं बोट कमी झालं, दु ते स्ट्रॅपिंग काढलं आणि मग त्यांना व्यायाम दिला की बॉल चेंडू हातात घेऊन काय करायचा, तो फिरवायचा. आणि हा हे काय लेकराचा खेळ आहे, लहान मुलांचा खेळ आहे असं वाटून लेखिकेनं काय केलं, त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि त्याच्यावरच डॉक्टरांनी बोट ठेवलं. म्हणजे तुम्ही सांगितलेला व्यायाम नीट केला नसल्यामुळे हा दोष दाखवून डॉक्टरांनी काय केलं, परत त्यांना अजून व्यायाम सांगितलं, चेंडू वळणं आणि कागदाचे घट्ट बोळे करणं असले व्यायाम त्यांनी सुरू केले. या नादामध्ये लेखिकेची रजा संपून गेली आणि सगळ्या कामाचा बट्ट्याबोळच झाला.
बट्ट्याबोळ झाला म्हणजे कोणतंही काम त्यांना नीट करता येत नव्हतं बोटामुळे. हळूहळू हत्तीच्या पावलांनी आलेलं दुखणं मुंगीच्या पावलांनी बरं होऊ लागलं. पण अजूनही मी कोणाच्याही नावानं बोटं मोडू शकत नाही. राग आला तरी त्वेषानं घट्ट मूठ वळवू शकत नाही. बोट आपला हात दाखवत राहतच. आपल्याकडे प्रभाते करदर्शनम करण्याची प्रथा का पडली असावे असावी हे समजून चुकलं आहे आणि आता बोटाचं महत्त्वही समजलं आहे. म्हणजे हळूहळू हत्तीच्या पावलाने आलेलं दुखणं म्हणजे खूप मोठं असलेलं हाताचं दुखणं मुंगीच्या पावलाने गेलं, म्हणजे हळूहळू ते कमी होत गेलं. आणि मला अजूनही त्या बोटाची ठणक लागली, कळ लागली की मला अजूनही कुणाच्या नावानं बोटं मोडता येत नाही किंवा कुणाबद्दल राग व्यक्त करायसाठी मला मूठ आवळता येत नाही. म्हणून आता मला वाटतंय की प्रभाते करदर्शनम या श्लोकाचा अर्थ काय आहे, सकाळी उठल्यावर हात निहाळावा, हे असं का म्हटलं आहे हे मला आत्ता समजत आहे. तर या ठिकाणी हा पाठ इथं संपलेला आहे. तर याच्यामध्ये काही म्हणी आल्यात. बुडत्याला काडीचा आधार, एखाद्या संकटातून वाचण्याची अंधुकशी आशा निर्माण होणे, मोडेन पण वाकणार नाही म्हणजे लाचारीपेक्षा मरण पत्करणे, हत्तीच्या पावलाने येणे, मुंगीच्या पावलाने जाणे म्हणजे मोठी दुखापत होणे आणि अगदी हळूहळू बरी होणे, या म्हणी आलेल्या आहेत. तर या पाठावरचा हा स्वाध्याय तुम्हाला सोडवायचा आहे. चार ते पाच वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न दुसरा का ते लिहा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा हाही प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला खेळू या शब्दाशी सांगत आहे, लिहून घ्यायचं आहे. खालील शब्दांचे पाठात आलेले समानार्थी शब्द लिहा. वहिनी, भावजय, कथा, कहाणी, आघात, घाव, ललाट, कपाळ, त्रास, हैराण, सकाळ, प्रभात, नवल, आश्चर्य, तोरा, ताठा, हात, कर. आ प्रश्न बघा. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. गरम, गार, उजवा, डावा, घट्ट, सैल, दुर्लक्ष, लक्ष. ई प्रश्न बघा, वाक्यात उपयोग करा. आता दिलेले जे आहेत शब्द त्याचा तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे. हे सगळं तुम्ही तुमच्या मनानं पुस्तकात शोधून लिहा. त्यानंतरचा प्रश्न आहे, ई हाही तुम्हाला तुमच्या मनानं सोडवायचं आहे. त्यानंतर हाडबीड यासारख्या अवयवावर आधारित जोडशब्द लिहा. उदाहरणार्थ हातपाय, पाटपोट, केसबीस, डोळेबिळे अशा प्रकारचे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. गप्प, हुप्प, टम्म यासारखी जोडाक्षरे लिहा. नक्की, अख्खी, गच्च, गट्टी, चिट्टी असे शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहेत. ही आकृतीही तुम्हाला सोडवायची आहे. या आकृतीत बघा गोळा शब्द दिलाय आणि त्याच्या शेवटचा जो शब्द आहे अक्षर ळा, त्या शब्दाला सारखे असणारे शब्द इथं दिले. तोळा, मोळा, सोळा, घोटाळा, मोकळा, भोपळा, ढोकळा, गोपाळा अशा पद्धतीने या दिलेल्या शब्दाचे तुम्हाला शब्द तयार करायचे आहेत. जसं मात्र शब्दाचं होईल पत्र, पात्र, सत्र, मित्र. बत्ता शब्दाचं होईल पत्ता, भत्ता, लत्ता, सत्ता. पळ शब्दाचं होईल छळ, कळ, मळ, फळ. गर्दी शब्दाचं सर्दी, वर्दी, जर्दी, दर्दी. साडी शब्दाचं होईल माडी, गाडी, काडी, खाडी. तर असे तुम्हाला हे शब्द लिहून काढायचे आहेत. त्यानंतर बोट याप्रमाणे हात व पोट यावर आधारित वाक्प्रचार व म्हणी लिहा. जसं बोटाचं दिले, तोंडात बोट घालणे, बोट ठेवणे, बोटा एवढा असणे, बोट मोडणे. त्याच पद्धतीने हात शब्दाचं तुम्हाला तयार करायचं आहे. त्याचं उदाहरण म्हणून तुम्हाला इथं दिले हात कपाळाला लावणे. नंतर येईल हातावर तुरी देणे, हात दाखवणे, हात देणे. त्यानंतर पोट शब्दाचं बघा, पोटात गोळा येणे, पोटात घेणे, पोटात शिरणे, पोटशूळ उठणे. तर अशा पद्धतीचे हे तुम्हाला शब्द सोडवायचे आहेत. शोध घेऊया हाही प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे. तर हा सगळा स्वाध्याय तुम्हाला सोडवायचा आहे. सांगितलेले उत्तरं लिहून काढायचे आहेत. या पाठावरचे प्रश्न तुम्हाला पूर्ण लिहायचे आहेत आणि हा पाठ परत एकदा वाचून तुम्हाला काढायचा आहे. धन्यवाद.